तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही काय करतोय, काकींसोबत जातोय पातेरा आणायला. बघूया, एकदा ट्राय करतो. अक्षरदा असता तर अक्षरदा गेला असता, आता आम्ही ट्राय करतो, बघू आपल्याने झेपतंय काय.
नदीतलं पाणी पण आता आलेलं
नाही झेपला तर समजेल आता व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर आता आम्ही पातेरा आणायला जातोय. शिरप्या बोललाय की जवळच आहे, त्याच्यामुळे काही एवढा टेन्शन नाही, जास्त काय मेहनत लावायला नाही लागणार. अस्मिताकडे जो डालगा आहे ना तो मी घेणार आहे, बघूया. जास्त काय यातली कामं केली नाहीत आपण.
डोक्यावर कसं घेतला नाही ते.
हां, ट्राय करतोय, ट्राय करेंगे ट्राय. नाही तर शिरप्याकडे देईन, शिरप्या आणायला मग एकटा. काय आणशील ना रे डालगा?
काय पुचकीन मी, पुचकीन मी, पुचकीन मी.
हां काय उचकीन बिचकीन काय नाही, चल सोबत कशाला आणले?
असं फिरायसाठी.
तर आपल्या शिरप्याला कामं नाहीत, मला पण कामं नाहीत, आम्ही हिंडतो इकडंच. तर चला लवकरच आपण पोचतोय. कुठं, पहिलीकडे की दुसरीकडं? हां ते अस्मिता पहिलीकडे जातो आपण.
तिसरीकडं.
इकडं नावं जरा अँटिक आहेत, पहिलीकडं दुसरीकडं समजून जा. दुसरीकडं असं नाव नाही आहे, पण ते आम्ही आता ॲड केलं आहे. चला आता.
तर आता मी गाणं काढतो.
नको नको, तुझा गाणं बकवास असतो.
मला अलीकडं ने, मला पलीकडं ने.
शिरप्या गाणं बोलतोय, सरबाटलाय जरा. तर चला आपण आलोय आता. तुम्ही बघू शकता तिकडे काकी, अस्मिता वगैरे तिकडे चालले डालगा घेऊन. आता आपण पण चाललोय, आपण विदाऊट डालगा घेऊन चाललोय.
कुठे गेला हा? स्वप्नील गेला तो.
हां तो गेला असेल तिकडं.
स्वप्नील इकडं आले म्हणतोस ना?
तर आलो इकडे, आजूबाजूला आहे नदी आणि मध्येच आम्ही. तर माझा आता हात दुखायला लागला आहे कॅमेरा पकडून, शिरप्याकडे देणार आहे आता. तर आता आपण चाललो आहे. आता मी डालगा आणताना व्हिडिओ करणार आहे शिरप्या, ते तुम्ही बघाच. आणि मी पण सांगतो माझा एक्सपिरियन्स कसा आहे डालगा आणताना.
एकदम परफेक्ट.
<laughs> तर मला वाटतंय खूप लांब आहे हे. या शिरप्याने पकवला नाही मला, हालत पतली होणार आहे येताना. बघू आता. हे कुठं आहे, संपतच नाही.
अजून
अरे ये सांग, परत जाऊ काय? हा
जेवढा आलंस तेवढाच कर.
एवढा आलास तर कर काय.
नाही, ते नाही बोलत.
हां
जेवढा आलंस ना तेवढं चालत जायचं.
हा इथं हातात मोबाईल पकडून हात दुखायला लागलाय, डाळगा पकडून गळ्यात येतील.
त्यासाठी
अक्षयदा जर आजारी बिजारी पडलो ना, काय करायचं तू करायचं आहे ते. आलो काय?
आलो आलो आली.
हां आलो तर आलोय. शिरप्या बोलतो आलो आपण.
आता इथं वाट गेली की आली.
तर इकडे जंगल आहे, जंगल एरिया. तिकडे काका काकी चाललेत आणि इकडे शिरप्या आणि मी. तर आलोय आम्ही अक्षराच्या जमिनीकडं. हे बघू शकता इकडं पातेर आहेत, काकी भरतायत आणि इकडं आहे अस्मिता. तर आता आपल्याला हा डालगा न्यायचा आहे. पहिला डालगा आपल्यासाठी भरलेला जात आहे आणि आपण जाणार आहोत तिकडे. लांब आहे बराच, वाटला जवळच असेल म्हणून आलो, पण ठीक आहे आता काय आलोय तर आलोय, घेऊन जातो एक डालगा. आणि आपला शिरप्या पण आलाय तिकडं. शिरप्या व्हिडिओ करणार आहे आता, काय करशील ना?
चल चल.
हां तर चला, डालगा पण तयार झाला आहे, डालगा घेणारा पण तयार आहे. ओ जास्त भरू नका.
तर माझा मित्र डालगा नेताना पाहूया आपण.
अरे माझी पोर हा
चालेल, बघू आता आपण. ठेवतो मी. बसू काय खाली?
कशाला हलका आहे चपलाय कुठं?
ठेवा
हा अजून इकडेच घे माझी काही.
तुमच्याकडे येऊ आता येऊ.
हा हा बघ दे, सोड पाय सोड. आला आला.
थोडा बॅलन्स हे वाटतंय, इकडं तिकडं वाटतंय.
हा तिथं बघा कुठं?
कुठं नाही, समोर पडेल असं वाटतंय.
हा मग घे कुठं ते.
थांबा जरा, पकड.
तर माझा मित्र पहिल्यांदा डालगा घेताना
हां
आलाय. हा हात इथं धर इथं.
कुठं? इथं.
हा आला सोडू कशी का जा त्याच्यावर धर.
हां
ए वाव
चला चला, मागे जातोय वाटतं. या जरा परत मागे जातोय गाडी.
हा नाही जाणार रे. या जाम धरू नको. सोड इथं हा आहे तिथं हात धर.
हां या रे सोबत.
जा रे तू पण जाणे डालका टाकील तो त्याच्यापासून घे काय.
हो
ए तू जा,
अरे या, मरवायचे काय? या. अरे असू नका, चला सोबत.
हे जा लागेल नाही तर.
हा ते वरती काय येतील ते अडवा. इथं आता डालगा घेतलाय. हा आता सेट झालाय बऱ्यापैकी. अरे मागणे काय करतोय पुढे? मारी ना. ए शिरप्या पुढे. हा तर काय आता काय इंट्रोडक्शन देऊ, चल. पाच पाच कुठे हलू हलू येतोय इथं खाली काय दिसत नाही आणि हलतोय,
डुगुमुगुड.
आटूक माटूक झालाय सगळा. अरे काटा आहे वर.
तर काट्यांचा रस्ता पार झालेला आहे आमच्याने. आता जाऊ पुढे. हात गेलेत काशीला. अरे चल बाबा पुढे, मला जाऊ दे. तर ठीक आहे, मागून काय करणार आहे?
तर आमचा हा मित्र
भाऊ काय
धावलास तर अजूनच जड होय.
ते इथं डोक्यावरती काय राहत नाही नीट, ते मागं मागं जाते. हा नाही घेतो मी. मानतोय काय आपण? चल असे 17 नीन. चल चल, ठीक आहे ठीक आहे, चल पुढे चल.
मला वाटतं नीट व्हिडिओ येणार नाही.
ए याच्याकडनं घे रे मोबाईल मारायला. अरे नदी आली काय?
डुग्ग बघतोय बघ आता. डुग्ग बघतोय.
नदी आली?
आली.
अरे आली काय नदी? वाट लागले पण. चला आता काय. मान गेली माझी, मान गेली. ए चल ए.
ए, मी हाय कोली मुंबईच्या किनारी. अरे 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 वाकड्याला वाकड्या, अरे वाकड्याला वाकड्या. हा बेस वाटतंय ना भाऊ.
बाहुबली.
साम्राज्य.
दमलोय दमलोय.
माईक माईक
लय लय. माईक नको आता, माईकची पण काय गरज नाही.
आलेलं चकात मुरडत होत
मारे ना. तर अशा तऱ्हेनं आलोय आपण कशा तरी पद्धतीने डालगा घेऊन एकदम.
ना.
काय एवढा काय वजन नव्हता, चालेल. मानगटा गेला रे. अरे य ते चिंबुलीच.
हसून हसून नको.
अरे आणि निघतच नाही. तर नमस्कार मित्रांनो, केस पण विचित्र झाले. आपण आलोय जाऊन डालगा घेऊन. लय वाट लागले, हात बीत दुखा लागले, सवय नाही ना त्यामुळं. हा शिरप्या आपला मजा घेत होता. बघू आता काय, परत <laughs> नाही जात आहे, परत जाता हो काय. मान गेली माझी, मालिश करायला लागेल आता.
हो आम्ही परत येत आहोत. मग आता परत येत आहोत दलगाणायला.
नको नको.
उद्या काय बहुतेक काय उठवायचं नाही.
चालेल, तर आता काकी वगैरे पण येतीलच, ते पण डालगा टाकतील, डालगा म्हणजे पातेरा टाकतील आणि जातील.
त्यांचे पण करून जाऊ.
तर हा ब्लॉग कसा वाटला? अचानक ठरलेला, अचानक भयानक ठरलेला प्लॅन कसा वाटला?
खतरनाक.
म्हणजे मला पण हा एक्सपिरियन्स घ्यायचा होता जरा, त्याच्यामुळं मी गेलेलो. अक्षयदा वगैरे आहे, एकेच ब्लॉग हा चॅनल आहे त्याचा, तर तो तर हे काम करतच असतो. तर समजलं मला किती मेहनतीचं काम आहे, एवढं काय आहे सोपं काम नाही आहे. आपण जे कम्प्युटरवरती लॅपटॉपवरती वगैरे काम करतो
तसं नाही आहे,
तसं नाही आहे हे. लय हार्डवर्क आहे. ते स्मार्टवर्क आहे ते माहिती आहे, पण हे लय हार्डवर्क आहे. काय शिरप्या कसा वाटला?
मस्त मस्त.
मस्त वाटला याला. तर ठीक आहे, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.